नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 2025मध्ये कोणते सणवार आले आहेत ती संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून 2025मध्ये कोणते सणवार आले आहेत ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
जानेवारी 2025मध्ये कोणते सणवार आले आहेत? 10 जानेवारी पुत्रदा एकादशी, 13 जानेवारी शाकंभरी पौर्णिमा, 14 जानेवारी मकर संक्रांती, 17 जानेवारी संकट चतुर्थी, 25 जानेवारी षष्टतिला एकादशी, 26 जानेवारी गणराज्य दिन, 29 जानेवारी मौनी एका अमावस्या. फेब्रुवारी 2025. 2 फेब्रुवारी वसंत पंचमी, 4 फेब्रुवारी रथसप्तमी, 8 फेब्रुवारी जया एकादशी, 12 फेब्रुवारी माघ पौर्णिमा, 16 फेब्रुवारी संकट चतुर्थी, 24 फेब्रुवारी विजया एकादशी, 26 फेब्रुवारी महाशिवरात्री, 27 फेब्रुवारी दर्श अमावस्या. मार्च 2025. 10 मार्च आमलकी एकादशी, 13 मार्च हुताशनी पौर्णिमा, 13 मार्च होळी, 14 मार्च धुलिवंदन, 17 मार्च संकट चतुर्थी, 26 मार्च भागवत एकादशी, 29 मार्च दर्श अमावस्या. एप्रिल 2025. 6 एप्रिल श्रीरामनवमी, 8 एप्रिल कामदा एकादशी, 12 एप्रिल हनुमान जयंती, 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, 16 एप्रिल संकट चतुर्थी, 18 एप्रिल गुड फ्रायडे, 24 एप्रिल वरुथिनी एकादशी, 27 एप्रिल दर्श अमावस्या, 30 एप्रिल अक्षय तृतीया. मे 2025. 1 मे महाराष्ट्र दिन, 8 मे मोहिनी एकादशी, 12 मे बुद्ध पौर्णिमा, 16 मे संकट चतुर्थी, 23 मे अपरा एकादशी, 27 मे दर्श अमावस्या. जून 2025. 7 जून भागवत एकादशी, 10 जून वटपौर्णिमा, 14 जून संकट चतुर्थी, 22 जून भागवत एकादशी, 25 जून दर्श अमावस्या. जुलै 2025. 6 जुलै देवशयनी आषाढी एकादशी पंढरपूर यात्रा, 10 जुलै गुरुपौर्णिमा, 14 जुलै संकट चतुर्थी, 21 जुलै कामिका एकादशी, 24 जुलै दर्श अमावस्या दीपपूजन, गुरुपुष्प अमृत योग 4 वाजून 43 मिनिटांपासून दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी 6 वाजून 15 मिनिटांपर्यंत आहे. 28 जुलै श्रावणी सोमवार. श्रावणी सोमवारला पहिली शिवमुठ ही तांदूळ आहे. 30 जुलै नागपंचमी. ऑगस्ट 2025, 4 ऑगस्ट श्रावणी सोमवार या दिवशी शिवमुठ तीळ आहे. 5 ऑगस्ट पुत्रदा एकादशी, 8 ऑगस्ट नारळी पौर्णिमा, 9 ऑगस्ट रक्षाबंधन, 11 ऑगस्ट श्रावणी सोमवार या दिवशी शिवमुठ मूंग आहे. 12 ऑगस्ट अंगारकी चतुर्थी, 14 ऑगस्ट पतेती, 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, 15 ऑगस्ट श्रीकृष्ण जयंती उपवास.
16 ऑगस्ट गोपाळकाला, 18 ऑगस्ट श्रावणी सोमवार या दिवशी शिवमुठ जव आहे. 19 ऑगस्ट अजा एकादशी, 21 ऑगस्ट गुरुपुष्प अमृत योग सकाळी 6 वाजेपासून चालू होणार आहे. 22 ऑगस्ट पोळा या दिवशी अमावस्या प्रारंभ सकाळी 11 वाजून 55 मिनिटाला चालू होणार आहे. 23 ऑगस्ट श्रावण अमावस्या समाप्ती 11 वाजून 35 मिनिटाला संपणार आहे. 26 ऑगस्ट हरतालिका तृतीया, 27 ऑगस्ट गणेश चतुर्थी, गणपती बाप्पाचं आगमन ह्या दिवशी होणार आहे. 28 ऑगस्ट ऋषीपंचमी. सप्टेंबर 2025, 1 सप्टेंबर ज्येष्ठ गौरी पूजन, 2 सप्टेंबर ज्येष्ठ गौरी विसर्जन, 3 सप्टेंबर परिवर्तन एकादशी, 7 सप्टेंबर पोष्टपदी पौर्णिमा, भाद्रपद पौर्णिमा, पितृपक्ष प्रारंभ, 10 सप्टेंबर संकट चतुर्थी, 17 सप्टेंबर इंदिरा एकादशी, 21 सप्टेंबर सर्वपित्री अमावस्या, 22 सप्टेंबर घटस्थापना या दिवसापासून नवरात्र प्रारंभ. ऑक्टोबर 2025, 2 ऑक्टोबर दसरा, 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती, 3 ऑक्टोबर पाशकुशा एकादशी, 6 ऑक्टोबर कोजागिरी पौर्णिमा, 10 ऑक्टोबर संकट चतुर्थी, 17 ऑक्टोबर रमा एकादशी, द्वादशी वसुबारस.
18 ऑक्टोबर धनत्रयोदशी, धन्वंतरी जयंती, यमदीपदान. 20 ऑक्टोबर नरक चतुर्दशी, अभ्यंगस्नान, चंद्रोदय पहाटे 5 वाजून 24 मिनिटांनी. 21 ऑक्टोबर लक्ष्मीपूजन, दश अमावस्या. 22 ऑक्टोबर बलिप्रतिपदा दीपावली, पाडवा. 23 ऑक्टोबर भाऊबीज. नोव्हेंबर 2025, 2 नोव्हेंबर भागवत एकादशी, तुळशी विवाह प्रारंभ. 5 नोव्हेंबर कार्तिकी पौर्णिमा, गुरु नानक जयंती, तुळशी विवाह समाप्ती. 8 नोव्हेंबर संकट चतुर्थी.
15 नोव्हेंबर उपत्ती एकादशी, आळंदी यात्रा. 20 नोव्हेंबर कार्तिकी अमावस्या. 25 नोव्हेंबर नागदिवे, नागपूजन. 26 नोव्हेंबर चंपाअष्टमी, मार्तंड भैरव. 27 नोव्हेंबर मार्गशीर्ष गुरुवार. डिसेंबर 2025. 1 डिसेंबर मोक्षदा एकादशी. 4 डिसेंबर दत्त जयंती, मार्गशीर्ष पौर्णिमा, मार्गशीर्ष गुरुवार. 7 डिसेंबर संकट चतुर्थी. 11 डिसेंबर मार्गशीर्ष गुरुवार. 15 डिसेंबर सफला एकादशी. 18 डिसेंबर मार्गशीर्ष गुरुवार. 19 डिसेंबर दशवेळ अमावस्या. 25 डिसेंबर ख्रिसमस नाताळ. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.